वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती मन्यादानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ग्रंथ तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Publication Shri Vimal publishers private limited. पान क्रमांक 144, प्रकरण 40वे. साहित्यातील क्लासिझम, रोमॅन्टिझम, रिअलिझम आणि सरिअलिझम म्हणजे काय? क्लासिझम म्हणजे असा वाङ्मय प्रकार की ज्यामध्ये व्यक्तीच्या स्वभावविशेषांऐवजी आणि गुणांऐवजी अवांतर गोष्टींचे भडक वर्णन असते. भोवतालच्या परिस्थितीचे चित्रण इतके उठावदार करावयाचे की जणू काय असे वाटते की घडलेली घटना ही त्यातूनच अपरिहार्यपणे निर्माण झाली आहे. या प्रकारानंतर लोकांना परिस्थितीपेक्षा व्यक्तिविशेषांचे महत्त्व जाणवू लागले आणि त्यातून रोमॅन्टिझमचा उदय झाला. रोमॅन्टिझममध्ये भोवतालच्या परिस्थिती वर्णनास गौणत्व येऊन स्वभावविशेषांना महत्त्व आले. स्वभावांचा परिपोष, गुणांचे प्रकर्षाने वर्णन करणे इत्यादी गोष्टी चालू झाल्या. यात परिस्थितीवर व्यक्तीने आपल्या स्वभाव अथवा गुणवैशिष्ट्याने मात करून हवी ती घटना घडून आणलेली वर्णने प्रामुख्याने असतात. यातूनच पुढे एक असा वर्ग निघाला की उत्कटत्वाने परिस्थितीचे वर्णन आणि प्रकर्षाने स्वभाव परिपोष या दोन्ही प्रकारांनी वस्तुस्थितीचे यथार्थ दर्शन घडत नाही, तेव्हा रिअलिझमचा जन्म झाला. या प्रकारात परिस्थिती अथवा घटना शक्यतोवर जशीच्या तशी वर्णन करण्याच्या पद्धतीस वाव मिळून वास्तववाद मोकळला. अर्थातच एवढ्यानेही काहींना समाधान लाभेना, तेव्हा अगदी आधुनिक काळात सरिअलिझमचा उदय झाला. अतिवास्तववाद असे यास म्हणता येईल. घटनांचे यथातथ्य दर्शन हा त्यांचा हेतू. निरीक्षणाने लेखकास जसे प्रतीत होईल तसेच त्याचे वर्णन करावे. या वाङ्मयीन प्रकारामध्ये नवीन प्रतीके निर्माण होतात आणि तशी ती निर्माण करण्याचा अशा प्रकारच्या लोकांचा हट्टही आहे. आजकाल वास्तववादाच्या नावाखाली कादंबऱ्या, नाटके, सिनेमा होत आहेत. वाङ्मयीन प्रियकर व प्रेयसींना जेवढा एकांत मिळताना दाखवला जातो तेवढा रोजच्या जीवनात कितीशा लोकांना मिळतो? व्हरांड्यात, पोर्चमध्ये, खिडकीपाशी, बागेत इत्यादी ठिकाणी सिनेमात जो प्रणय दाखविला जातो तेवढा प्रत्यक्ष जीवनात शक्य आहे काय? शेजारा पाजारांचे केवढे दडपण आपल्या जीवनावर आहे याची जणू सिनेमा कंपन्यांना जाणीवच नाही. याचे अनुकरण करावे असे वाटून न जमले तर मनोभंग होईल यात नवल काय? स्वभाव व परितोष. श्रीमद भागवतात व्यासांनी स्त्री पुरुष प्रेमाचे इतके विविध आणि परिपूर्ण वर्णन आपल्या पात्रांकरवी केलेले आहे की स्वभाव चित्रणाचा तो दर्जा आजच्या मनोविश्लेषणात्मक वर्णनाच्या काळातही एका देखील प्रतिभावान साहित्यिकास प्राप्त करता आलेला नाही.
एकेका प्रकारच्या प्रेमाचा एक एक नमुना अद्याप पावेतो आपल्या उच्चस्थानावर आहे. रुक्मिणी हे श्रीकृष्णाची पट्टराणी, आपल्या सवतीवरही प्रेम करणारी आणि त्याचे भले इच्छिणारी. आपल्याच महालात कृष्णाने सदैव न राहता इतर सवतींच्या महालातही त्याने जावे म्हणून त्यास तशी मोकळेपणाने परवानगी देणारी. आपल्या चारित्र्यावरील तिचा विश्वास एवढा दृढ आहे की आपल्या प्रियकरास बोलावण्याची, हट्टाने डांबून ठेवण्याची तिला आवश्यकताच भासत नाही. आपण होऊनच हिच्या प्रेमाने भारून जाऊन प्रियकराने यावे अशी वागणूक असलेली, पत्नीभावाने श्रीकृष्ण स्वरूपाशी एकरूप झालेली, एवढा अधिकार असूनही लीनतेने वागणारी, पत्नीत्वाचा उत्कट आदर्श म्हणून व्यासांनी समोर ठेवलेले चित्र अत्यंत हृदयंगम, पवित्र आणि परिपूर्ण आहे. सत्यभामा ही दुसरी पत्नी, आपल्या सौंदर्याच्या आणि पराक्रमाच्या अहंकाराने मत्त असलेली. आपल्या या दोन मोठ्या गुणांमुळे आपल्या प्रियकराने इतर सर्व स्त्रियांची उपेक्षा करावी अशी भावना ठेवणारी, इतर कोणाचेही कधी न ऐकणारी अशी मानी, प्रसंगी आपल्या प्रियकरासही दुरुत्य बोलणारी, तसेच त्यास आपल्या कैयात ठेवण्याचा प्रयत्न करणारी. रुक्मिणी आणि सत्यभामा किती परस्पर विरोधी दोन स्वभाव, हे आपल्या परीने दोघेही परिपूर्ण अशा वर्णनेल्या किती रमणीयच आहेत, किती उठावदारपणाने शोभतात. पतिप्रेमातील एक सात्विक उदाहरण आणि दुसरे राजस उदाहरण. सात्विक आणि राजस अशा दोन्ही भावांच्या अगदी यथार्थ वर्णन या दोन पात्रांत आहे. प्रेमाच्या साम्राज्यात स्त्री पुरुष संबंधात अनेकविध नाती येतात. तशी ती नानाविध नाती तितक्या पात्रांच्या साह्याने कृष्णचरित्रात व्यासांनी उत्कृष्ट वठवलेली आहे. भगिनी म्हणून सुभद्रा आणि द्रौपदी, माता म्हणून यशोदा, एक एक त्या त्या प्रकारच्या प्रेमाचे जणू प्रतीकच उभे केले आहेत. वरील सर्व प्रकारच्या प्रेमरसाची मूस ओतूनच जणू राधेची मूर्ती निर्माण केलेली आहे. राधेचे पात्र तर प्रेमाच्या मंदिराचा कळस म्हणून व्यासांनी वर्णिले आहे. त्यात कोठेही उपमा शोधूनही सापडावायची नाही. राधेचा राधा म्हणून नव्हे, एक गोपी म्हणून भागवतात उल्लेख केलेला आहे. प्रसंगी माता म्हणून कृष्णात जीव घालणारी, थोड्याच वेळात सखी म्हणून खेळावयास तयार असलेली, लागलीच रमणी म्हणून आपल्या प्रियकराचे मन रमण्यास उत्सुक असलेली, क्षणात प्रियसी म्हणून मागे पुढे न पाहणारी, घटकेत गाणे गाऊन आनंद देणारी, घटकेत नाचून भुलवणारी, क्षणात काळजी वाहणारी. सारांश एका राधेच्या स्वरूपात स्त्रीप्रेमाचे सर्व व्यापार महर्षींनी आपल्या डोळ्यासमोर उभे केले आहे. इतके सर्व नानाविध प्रकार त्या त्यावेळी तद्रूप होऊन करून दाखविणारी, आणि हे सर्व केवळ कृष्णावरील प्रेम व्यक्त करण्यासाठीच. ही ती स्त्री अतिमानवीयच म्हणली नाही, अतिमानवीयच म्हणले पाहिजे, नाही तर काय? आता रागावली रुसली तर दुसऱ्या क्षणी काळजी वाहू लागणारी, थोड्याच वेळात कागाळे अनार्या विरुद्ध आपल्या प्रियकराची कड घेऊन भांडणारी. किती विविध स्वरूपांचे वर्णन आणि दिग्दर्शन एका राधेच्या स्वभावात आहे. कृष्णाचे जे जे भाव ते ते भाव नेमके तिच्यावरही उमटत.
केवळ यामुळेच हे नानात्व, वागणुकीतील हे वैचित्र्य एवढ्या पूर्णत्वाने दिग्दर्शित होऊ शकले. प्रेमाची उच्चतम अवस्था ती हीच. ही अवस्था दोहोतील अभेदभाव निर्माण करण्याशिवाय येणे कदापि शक्य नाही. तिचे स्वतःचे असे तिला काहीच नाही. जे काही करावायचे, हसवायचे, बोलवायचे, खेळवायचे ते सर्व कृष्णासाठीच. अशी ही केवळ प्रेमाची मूर्ती निर्माण करणाऱ्या व्यासांची प्रतिभा किती विशाल व अगाध असली पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय.